देवाशी बोलणारा माणूस. नमस्कार, मी संतोष पाठारे. व्हिडिओचे शीर्षक पाहून तुमची इच्छा देवाशी बोलणाऱ्या माणसाला पाहण्याची नक्कीच असणार. तो माणूस आपण पाहणार आहोतच, परंतु त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. तेव्हा माझी आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहावा. प्रथम तो माणूस देवाशी कधीपासून बोलू लागला ते आपण पाहूया. तो जेव्हा जन्माला आला तेव्हा तो कोणताही धर्म किंवा जात घेऊन जन्माला आला नाही, परंतु तो भारतातील एका धार्मिक कुटुंबात जन्माला आल्यामुळे त्याच्या जन्माच्या पहिल्या वर्षीपासूनच त्याला धार्मिक संस्कार शिकवले गेले. उदाहरणार्थ देवी देवतेच्या नावाचा उच्चार, मंत्र आणि प्रार्थना वगैरे. मग आपल्या आईवडिलांपासून व घरातील इतर मोठ्या व्यक्तींकडून देवाशी कशा प्रकारे बोलले जाते हे त्याने पाहिले. नंतर त्याला देवांची ओळख झाली. देवता किंवा पवित्र व्यक्ती यांच्याशी संबंधित गोष्टी त्याच्या कानावर पडू लागल्या. जेव्हा त्याला त्या गोष्टींबद्दल जिज्ञासा उत्पन्न व्हायची तेव्हा तो आपल्या पालकांना त्याप्रमाणे प्रश्न विचारत असे. परंतु पालक विवेकी नसल्याने त्याच्या त्या प्रश्नाचे उत्तर देताना आपल्या धर्मग्रंथातील कथा सांगून त्या कथेविषयी जास्त शंका काढू नको असे सांगत त्याला गप्प केले गेले. त्यामुळे त्याने आपल्या जिज्ञासेला कुलूप बंद केले ते कायमचेच. TV serials, सिनेमामध्ये दाखवण्यात येणाऱ्या देवी देवतांच्या कथा तसेच धार्मिक कार्य तो पाहू लागला. आता त्याला देवी देवतेच्या कथांद्वारे त्या त्या देवतेच्या कार्यांची आणि गुणांची ओळख होऊ लागल्याने आपले पालक देवाशी संवाद साधत आहे या प्रेरणेने आपणही देवाशी संवाद साधू शकतो असे वाटू लागले व त्यांनीही देवाशी बोलणे सुरू केले. थोडा मोठा झाल्यावर शाळेत जाऊ लागल्याने इतर मुलांबरोबर खेळताना त्याला इतर धर्मातील देवांची माहिती होऊ लागली. मग त्याला प्रश्न पडू लागला की आपण कोणत्या देवाशी संवाद साधला पाहिजे, आपल्या धर्मातील देवाशी की दुसऱ्या धर्मातील देवाशी? परंतु त्याच्यावर त्याच्या घरातील धार्मिक वातावरणामुळे व त्याच्या धर्मातील देवांची जास्त माहिती मिळाल्यामुळे तो आपल्या धर्मातील देवांशी बोलू लागला. परीक्षेला जाताना देवाला सांगू लागला की देवा, माझा पेपर सोपा जाऊ दे. परीक्षेच्या रिझल्टच्या वेळी देवा मला चांगले मार्क मिळू दे. व त्या त्याप्रमाणे तसे होत गेल्याने त्याची खात्री होऊ लागली की आपण देवाला सांगितले आणि देवाने ते ऐकलेसुद्धा, म्हणूनच असे घडत आहे. आणि देवाने आपली इच्छा पूर्ण करावी यासाठी तो त्याला लाचही देऊ लागला, म्हणजेच नवस बोलू लागला. व अशा प्रकारे तो आपल्या कुटुंबातील प्रथा आणि रिवाजांचे पालन करत देवाशी संपर्क साधू लागला.
तो तरुण असताना चांगले करिअर मिळावे, प्रेमात यश मिळावे, त्याचे कुटुंब सुखी राहावे असे देवाला सांगू लागला. प्रौढ असताना आर्थिक स्थिरता, कुटुंबाची समृद्धी आणि भविष्याच्या सुरक्षिततेसाठी देवाकडे प्रार्थना करू लागला व वृद्ध झाल्यावर देवाकडे निरोगी जीवन, दीर्घायुष्य आणि शारीरिक आराम मागू लागला. धार्मिक झाल्याने आध्यात्मिक शांती, ज्ञान आणि आत्मिक समृद्धी मागू लागला. अशा प्रकारे कोणत्याही प्रकारच्या अडचणींमध्ये असताना आर्थिक, वैयक्तिक किंवा इतर अडचणींमध्ये देवाकडे मदतीची मागणी करू लागला. जर तुम्ही विवेकी असाल तर या सर्व गोष्टींवरून मी कोणत्या माणसाबद्दल बोलतो आहे ते आपल्याला कळले असेलच. मी त्या माणसाबद्दल आपल्याला सांगितले ज्याला ही सृष्टी एक अदृश्य शक्ती चालवत आहे व या सृष्टीची निर्मिती त्या अदृश्य शक्तीने म्हणजेच देवाने निर्माण केली आहे असे वाटते तो माणूस. तो माणूस त्या काल्पनिक देवाशी बोलतो कारण त्याला मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक आधार हवा असतो. एखाद्याला आपल्या मनातील ठराविक विचार इतरांबरोबर शेअर करावेसे हितावह वाटत नाही, म्हणूनही तो आपल्या मनातील ह्या गोष्टी या काल्पनिक देवाला सांगतो. पण तो प्रत्यक्षात आपल्या मनाशीच बोलत असतो आणि त्यामुळे आपण देवाशी बोललो हे समजून तो अध्यात्माकडे जात पूर्णपणे धार्मिक बनतो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास देवाशी बोलणे म्हणजे स्वतःच्या मनाशी विचार करण्यासारखे आहे. त्या विचारांचा मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो हे विज्ञान मान्य करते. माणूस देवाशी बोलतो हे मेंदूच्या कार्यप्रणालीशी आणि मानसिक प्रक्रियेशी जोडलेले आहे. तणाव कमी करणे, सकारात्मकता वाढवणे आणि आत्मसंयम सुधारणे या दृष्टिकोनातून हे वैज्ञानिकदृष्ट्या फायदेशीर ठरू शकते. परंतु आजच्या विज्ञान युगामध्ये समाजामधील माणूस हा इतका अंधश्रद्ध झाला आहे की या देवभोळेपणामुळे मानसिक, सामाजिक आणि आर्थिक स्तरांवर बरेच दुष्परिणाम झाले आहेत. ते महत्त्वाचे दुष्परिणाम पुढीलप्रमाणे आहेत. 1. मानसिक आणि भावनिक दुष्परिणाम. तर्कशक्ती कमी होते. प्रत्येक गोष्ट देवाच्या इच्छेवर सोडल्याने तर्कशुद्ध विचार करण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता कमी होते. लोक समस्या सोडवण्याऐवजी हे माझ्या प्रारब्धात किंवा देवाच्या इच्छेने घडले आहे असे समजून निष्क्रिय राहतात. भयगंड वाढतो.
देव रागावेल, पाप लागेल, संकट येईल अशा भीतीमुळे अनावश्यक धार्मिक विधी आणि कर्मकांडांमध्ये अडकण्याची शक्यता वाढते. देवाची पूजा न केल्याने सतत काहीतरी वाईट घडेल अशी अयोग्य मानसिकता तयार होते. स्वतःवरील विश्वास कमी होतो. लोक स्वतःच्या कष्टांवर विश्वास ठेवण्याऐवजी देव काहीतरी करेल असे गृहीत धरतात, ज्यामुळे आत्मनिर्भरता कमी होते. अपयश आल्यानंतर स्वतःला दोष देण्याऐवजी ते देवाने तसेच ठरवले होते असे मानू लागतात. मानसिक आरोग्यावर परिणाम. सतत चुका, पाप आणि पश्चाताप यांचा विचार केल्याने चिंता, नैराश्य, डिप्रेशन वाढू शकते. काही जणांना देवाशी थेट संवाद होतो असे वाटू लागते, ज्यामुळे ते वास्तविकतेपासून दुरावतात. 2. आर्थिक दुष्परिणाम. अंधश्रद्धेमुळे आर्थिक नुकसान. काही लोक पुजारी, बाबाजी, गुरुजी यांच्याकडे जाऊन मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करतात, पण त्याचा उपयोग होत नाही. जादूटोणा, नवस, दानधर्म यामध्ये गरजेपेक्षा जास्त पैसा खर्च केला जातो. कष्टाऐवजी देवावर अवलंबून राहणे. काही जण मेहनत करण्याऐवजी देव काहीतरी चमत्कार करेल या अपेक्षेने चांगली आर्थिक संधी गमावतात. स्वतःच्या मूलभूत गरजा दुर्लक्षित करणे. अनेक वेळा लोक स्वतःच्या मूलभूत गरजा, शिक्षण, आरोग्य बाजूला ठेवून मंदिरे, यात्रा, हवन यामध्ये पैसा खर्च करतात. 3. सामाजिक दुष्परिणाम. अस्पृश्यता आणि जातीभेद वाढतो. काही धार्मिक प्रथा आणि परंपरांमुळे जातीभेद आणि भेदभाव वाढू शकतो. पवित्रता राखण्याच्या नावाखाली काही जणांना सामाजिकदृष्ट्या कमी लेखले जाते. कुटुंब आणि समाजाकडे दुर्लक्ष होते. काही लोक सतत धार्मिक गोष्टींमध्ये गुंतून कुटुंबाच्या गरजा दुर्लक्षित करतात. धार्मिक गटांमध्ये अतिरेकी भावना निर्माण होऊ शकते, ज्यामुळे सामाजिक तणाव वाढतो. मूळ समस्या दुर्लक्षित होतात. अतिश्रद्धेमुळे आरोग्य, शिक्षण आणि विज्ञान याकडे दुर्लक्ष होते. काही समस्या डॉक्टर किंवा मानसोपचार तज्ज्ञांकडून सोडवण्याजोग्या असतात, पण त्याऐवजी लोक चमत्कार आणि धार्मिक उपचारांकडे वळतात. 4. कार्यक्षमतेवर परिणाम. उत्पादकता, प्रोडक्टिव्हिटी कमी होते. काम करण्याऐवजी सतत पूजा अर्चा, जत्रा आणि धार्मिक विधींमध्ये वेळ खर्च केला जातो. त्यामुळे कामावर आणि शिक्षणावर परिणाम होतो. समाजात नकारात्मकता निर्माण होते. हे माझ्या नशिबात नव्हते, देवाची इच्छा नव्हती असे म्हणत काही लोक प्रयत्न करणे सोडून देतात.
अंधश्रद्धेमुळे धोका वाढतो. काही जण उपचारांऐवजी बाबाजी किंवा ज्योतिषांकडे जातात, ज्यामुळे आरोग्य धोक्यात येऊ शकते. हे सर्व दुष्परिणाम एकाच गोष्टीमुळे होतात, तो म्हणजे देवभोळेपणा. आणि या देवभोळेपणामुळे भारतातील एकंदर समाज जीवनाची गुणवत्ता कमी झाली आहे. मी या व्हिडिओद्वारे हेच सांगू इच्छितो की केवळ देवावर अवलंबून राहून जीवन सुधारत नाही. वास्तविकतेचा स्वीकार करून विज्ञान, तर्क आणि शिक्षणावर भर द्यायला हवा. मूल जेव्हा जन्माला येते तेव्हा ते कोणताही धर्म, जात घेऊन जन्माला येत नाही, परंतु ते ज्या घरात जन्माला येते तेव्हा त्याच्या कुटुंबातील धार्मिक वातावरण, संस्कार आणि शिक्षणानुसार त्याची वाढ होत असते. आपल्या समाजातील बहुतांश लोक ज्यांच्यावर धार्मिक संस्कार झाले आहेत किंवा ते ज्या धार्मिक वातावरणात मोठे झाले आहेत व ज्यांना लहानपणापासून तशा प्रकारचे धार्मिक शिक्षण देण्यात आले आहे, ते ते सर्वजण या जगात देवाशी बोलत असतात. परंतु त्यांना हे कळत नाही की ते आपल्या मनातील सकारात्मक विचारच असतात. हे सकारात्मक विचारच तुमच्या प्रत्येक अडीअडचणीला मदत करत असतात. कोणताही देव तुमच्या मदतीला येत नसतो, कारण जर तुम्ही सकारात्मक विचार ठेवून कार्य केले तर यश मिळण्याची शक्यता अधिक वाढते. या जगात खून, दरोडे, बलात्कार, युद्ध तसेच अनेक अनैतिक गोष्टी होतात. त्यामागे कोणताही देव नसून माणसाचे नकारात्मक विचार आहेत. तेव्हा माणसाने सतत सकारात्मक विचार ठेवून मार्गक्रमण करणे आवश्यक आहे. शेवटी व्हिडिओचा शेवट करताना एवढेच सांगेन की या सृष्टीचा कोणीही निर्माता नाही व या सृष्टीवर कोणताही देव अस्तित्वात नाही. म्हणून विवेकशील बना, विज्ञाननिष्ठ बनून आपल्या धर्मग्रंथांची चिकित्सा करा, चुकीच्या रूढी परंपरा सोडून द्या, ईश्वरवाद सोडून द्या. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.